अखेर धनंजय मुंडे यांचा राजीनामा आला. काल जेव्हा सोशल मीडियावर मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा व्हिडिओ व्हायरल झाला, ज्याच्यामध्ये त्यांच्या तोंडात कोणीतरी लघुशंका करत आहे अशा प्रकारचे व्हिडिओ, ते कळवळत आहे, ओरडत आहे, तरी त्यांना मारलं जात आहे अशा प्रकारचे व्हिडिओ व्हायरल झाले. तेव्हाच जवळपास आता काही ना काही कारवाई होणार असं दिसत होतं. मध्यरात्री धन देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आणि अजित पवार यांच्या त्यांच्या घरी गेले, त्यांची भेट झाली आणि सकाळी आज धनंजय मुंडेंचा राजीनामा आला. एक वस्तुस्थिती आहे की जेव्हा अशा प्रकारचा क्राईम घडतो तेव्हा भलेही आम्ही माहिती काढत आहोत, आम्ही माहिती घेत आहोत असं म्हटलं जात असलं तरीसुद्धा पोलिसांना आणि कॉमन मॅनला बऱ्याच प्रमाणात हा गुन्हा कोणी केला, त्याच्या मागे कोण आहे, बोलाविते धनी कोण आहे याची पूर्ण माहिती असते. पण बोलणार कोण? आज त्या बोलणार कोण या प्रश्नाचं उत्तर काही प्रमाणात व्हिडिओग्राफीनी आणि सोशल मीडियाने दिलेलं आहे. नाहीतर अनेक वेळा पुराव्याच्या अभावी हा जो प्रकार असतो तो आता पुरावा बऱ्याच प्रमाणात समोर आलेला आहे. आता ज्यांनी हे कृत्य केलं तेच जबाबदार आहे की त्याच्या मागे कोणी होते, हे न्यायालयाचं काम आहे, ते न्यायालय बघेल. सुरेश धस भा भाजपचे आमदार नेहमी आका आका असा एक उल्लेख करायचे. आका म्हणजे कोणते आपण म्हणूया ज्याला गॉडफादर वगैरे अशा प्रकारची व्यक्ती. आता हा आका कोण आहे हे पाहिलं जाईल. नेहमी संशयाच्या सुया, या संशयाची पाल नेहमी जी रोखली जायची, संशयाच्या सुया रोखल्या जायच्या ते नेहमी धनंजय मुंडे यांच्याकडे. आणि तरीसुद्धा त्या आरोपांना एक प्रकारे दूर करत धनंजय मुंडे आपल्या पदावर गेले दोन महिने कायम राहिले. त्यांना देवेंद्र फडणवीस, कारण ते एकेकाळचे भाजपचे आणि तेव्हा देवेंद्र फडणवीसांच्या जवळचे आणि सध्या राष्ट्रवादीमध्ये म्हणजे अजित पवारांच्या जवळचे, दोघांच्याही ते जवळचे असल्यामुळे एक प्रकारे त्यांना संरक्षण मिळालं की काय अशी शंका येण्याइतपत जागा आहे. पण ठीक आहे, आता मात्र ते संरक्षण त्यांचं उडालेलं आहे असं वाटतंय आणि म्हणून त्यांचं रेसिग्नेशन घेतला गेला. त्याच्या पुढची कारवाई न्यायालय करेल. माझं हे म्हणणं अगदी खरं आहे की कुठलीही अशा प्रकारची घटना किंवा कुठलाही क्राईम हा जेव्हा घडतो आणि ज्याच्यामध्ये थोडीशी राजकीय हस्तक्षेप आहे का असं जेव्हा जाणवतं तेव्हा त्याच्या मागे कोण आहे, ते कोणी घडवून घेतलेलं आहे, हे त्या त्या घटना त्या शहरात त्या गावात हे सर्व लोकांना माहीत असतं. मग अशी जो मी शब्द वापरला, पण बोलणार कोण हा खरा प्रश्न असतो. आजकाल व्हिडिओग्राफीनी एक प्रकारच्या सी सी टी व्हीच्या एव्हिडन्सेसने, इलेक्ट्रॉनिकच्या एव्हिडन्सेसने हा प्रकार कमी झालेला असावा.
आणि हेही जर का पाहिलं तर अनेक वेळेला अशा घटनांच्या मागे काही राजकीय शक्ती तर नाहीत ना, अशी दाट शंका बोलली जाते. याच्याही मागे तशी राजकीय शक्ती आहे असं पहिल्यापासून बोललं जात होतं. शेवटी क्राईम नसावा हा एकमेव मुद्दा आहे आणि गुन्हेगारच येऊन कोणीतरी राज्य करत आहे हे तर निश्चित नसावं, कारण शेवटी गोपीनाथ मुंडेंनी या राज राजकारणातील गुन्हेगारी विरुद्धच आपलं आंदोलन छेडलेलं होतं. आज त्यांच्याच परंपरेत असं काही पाहायला मिळणं हे दुर्दैव आहे की ज्यांच्यावर असे आरोप झालेले आहेत. असो, ते आरोप ते आरोप सिद्ध करणं होईल की नाही हे न्यायालय बघेल. पण याचबरोबर माणिकराव कोकाटे ज्यां ज्यांनासुद्धा ज्यांच्यावर सुद्धा सक्त मजुरीची त्यां त्यांना मला वाटतं न्यायालयाने त्यांना काहीतरी शिक्षा ठोठावलेली आहे, तर त्याच्यामुळे त्यांचासुद्धा रेसिग्नेशन घेतला गेला पाहिजे. याचं कारण सुनील केदार यांचा यांना त्यांना शिक्षा झाल्याबरोबर त्यांची आमदारकी रद्द करण्यात आलेली होती. आज माणिकराव कोकाटेंच्या बाबतीत मात्र तशा प्रकारे केलं जात नाही आहे अजूनही. याचं कारण काय का दोन्हीही dhananjaymunde आणि माणिकराव कोकाटे दोन्हीही वादग्रस्त मंत्री हे राष्ट्रवादीचे आहेत म्हणून का अजित पवारांच्या गटाचे? मला असं वाटतं आता लवकरच माणिकराव कोकाटेंवर सुद्धा कारवाई होईल अशी अपेक्षा. धन्यवाद.